तर मी आधी ठरवलं होतं की ठरवलं नव्हतं म्हणजे सकाळपासून मला नुसती धाकधूक लागली की काय करू, पूजा करू नको करू. मग सचिनना मी कॉल केला तर सचिन म्हणाले की तू मांडकाम तर कर, मग नंतरचं पुढचं पुढं बघू, मग मी करतो, असंच काही झालं तर मग मी करतो. तर ठीक आहे, माझ्या मनात खूप हे होतं पण ठीक आहे, केलंय सगळं व्यवस्थित झालंय. तर तेच कारण.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Darsh Family Oman. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा. ऐंशी टक्के लोक बघतात पण सबस्क्राईब नाही करत. तर आपल्या रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन तालुक्यातील एका छोट्याशा गावातून ही फॅमिली गल्फमध्ये आले. तर प्लीज श्रीवर्धनकरांनो तुम्ही पण सपोर्ट करत जा, एक सबस्क्राईब करत जा. आणि हो, त्याचबरोबर आज मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवार निमित्त सगळ्या गृहिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझा पण आहे आज उपवास आहे, रांगोळी पण काढले, पण आज मांडकाम नाही आहे घरी, कारण इथे मी एकटीच घरी असते, सचिन पण ऑफिसला जातात. तुम्हाला तर माहिती आहे की मांडकाम केला तर दिवा पूर्ण दिवसभर आपल्याला म्हणजे पेटता ठेवावा लागतो. पण इथं कोणी नाही आहे की बाबा चला तेल संपलं अचानक कधी आपण आपल्या महिलांचा प्रॉब्लेम काही सांगून येत नाही, कधी मागं पुढं सगळ्या गोष्टी होतात. तर त्यामुळे चार गुरुवार आहेत, तर पहिला गुरुवार मांडला, दुसरा आणि तिसरा मग नाही करणार आहे, कारण सांगू शकत नाही कधी काय होईल. पण मग शेवटचा चौथा गुरुवार उद्यापनाचा असेल. तर रांगोळी पण काढली, मी दाखवते. तर याचबरोबर आपल्या मुंबईच्या महिला खूप म्हणजे ॲडजस्ट करतात सगळ्या गोष्टी. सकाळी टिफिन डबा बनवून मुलांना शाळेत, नवऱ्याला ऑफिसला पाठवून आपण स्वतः पण कामाला जातात ट्रेन पकडायला, आणि परत येऊन लक्ष्मीचं पूजन संध्याकाळी त्यांना जसं शक्य होतं तसं करतात, पण खूप मेहनत करतात त्या पण सगळ्या जणी. तर मी रांगोळी दाखवते माझी केली, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा. तर आज आपला दुसरा मांडकाम नाही आहे, पण मी उठून रांगोळी वगैरे केली असं वाटतंय, पण काही एक सांगू शकत नाही, त्याच्यामुळे सगळं मागं पुढं होतं डेटचं.
तर ही आपली रांगोळी छोटीशी सुंदर अशी. देवाची पूजा पण झाली, फक्त मांडकाम नाही झालंय.
तर थंडी आली तर हर्बोलिन लावत जा पायानं वगैरे. इकडं पण सेम आहे गल्फमध्ये, असं नाही की पायानं चिरा नाही जात, आपण भेगा म्हणतो तर इथं पण, पण त्यासाठी हर्बोलिन यूज करतो नेहमी. आता काय थंडी पडते मग सॉक्स घालणं जरुरी आहे. <laughs> असं नाही की हर्बोलिनचं प्रमोशन करते, पण खरंच खूप छान आहे. तुम्ही फेसला पण लावलं तरी स्किन एकदम स्मूथ राहते, दुसरं काही लावायची गरजच नाही. आमच्या आले सफारीचे बूट. हां, तर चहा गरम होतोय तोपर्यंत थोडीशी गप्पा मारते. गप्पा म्हणजे असं, गेल्या ह्याला मी स्वीट पटॅटो म्हणजे रताळे आणले होते, इजिप्तचे होते, भारतातले नव्हते. मी पहिल्यांदाच घेतले होते, खरेदी केलेले, उपवास होता म्हणून. सचिन म्हणाले की आपण खाऊया उद्या हे उकडून. घेतले आणि उकडले पण, आणि पण ते टेस्टला बिलकुल चांगले नाही. आतून लाल असत असू दे कशी, पण बिलकुल टेस्ट नाही, तुम्ही तोंडात नाही घेऊ शकत. मी म्हटलं अरे देवा, कारण काय झालेलं, डॉक्टरने मला, माझे दोन शिजर झाले होते, डॉक्टरने सांगितले, रिक्वेस्टच त्यांनी केले की प्लीज तुम्ही शिजर आहे, तुम्हाला ॲसिडिटीचा खूप प्रॉब्लेम आहे, उपाशी पोटी तुमची मी ॲसिडिटी खूप पकडते. मी हो ते खरंच आहे. आणि मी दिवसभर म्हणजे मी नाही ते काय ते खाणार होते, म्हणजे मी काय नव्हतं दुसरं काय खाल्लेलं फ्रूट पण, त्याच्यामुळे मला खूप ॲसिडिटी पकडली. आणि मग त्याचाच मला परिणाम सकाळी झाला की खूप पोटामध्ये माझ्या दुखत होतं, अक्षरशः मला पाय ठेवत नव्हता. आणि त्याच्यात बरं झालं देवाच्या कृपेने सचिन खेळायला नव्हते गेलेले क्रिकेट, नाहीतर ते कसे जातात ते अकरा साडे अकराला येतात. मी म्हटलं बरं झालं. मग त्याने टॅबलेट्स वगैरे मला दिले, थोडा वेळ रेस्ट केला आणि मग मस्कतला जायचं होतं सकाळी, पण मग आम्ही लेट गेलो. चहा पण तेवढ्यात कड आलाय, गाळून घेते. तर या चहा प्यायला उन्हामध्ये बसले. सकाळचा ऊन येतो लवकर, काल ऊनच नव्हतं, अक्षरशः ऊन नव्हतं काल, पूर्ण ब्लॅक ब्लॅक काळं काळं असं होतं पूर्ण वातावरण. आणि खरंच इकडं खूप थंडी आहे. माझ्या दर्शला पण उद्यापासून अशी त्याला शुक्रवार शनिवार सुट्टी होते, पण उद्या बावीस तारखेपासून त्याचे विंटर वॅकेशन चालू होते, पंधरा दिवसाची आहे त्याला सुट्टी. आता काय करणार काय माहिती एवढे पंधरा दिवस, कारण का मुलांना असते पण सचिनना सुट्टी नाही ना, म्हणजे त्यामुळे कुठे वॅकेशनसाठी आपण प्लॅन पण नाही करू शकत की बाबा चला कुठे जाऊया फिरायला. बरीचशी लोक प्लॅन करतात की दुबईला वगैरे जाण्याचं, रोड ट्रिप या विमानाने वगैरे, पण इथं मुलांना सुट्टी असते तर पॅरेंट्सना सुट्टी <laughs> नसते. मी तर समजा हाऊस वाईफ आहे, पण सचिनना नाही आहे सुट्टी. माझ्या इथल्या बिल्डिंगमधल्या ज्या मैत्रीण म्हणजे शेजारणी आहेत त्या पण बोलत होत्या की प्रत्येकाचे फ्रेंड्स म्हणजे वॅकेशन प्लॅनिंग करते इकडं तिकडं जायचं, कोण इंडियाला जातं. सचिनना मी म्हटलं होतं, पण सचिन माझा गुरु मार्गशीर्ष असल्यामुळे मग नाही जाऊ शकत, कारण मग सुट्टी त्याच्यातच तिकडं निघून जाईल, मला इथं मांडकाम पण करायला नाही भेटणार, त्यासाठी मग आम्ही टाळलं जायचं. तर आता बघूया.
सगळेजण बोलत की पंधरा दिवस आता काय करायचं मुलांना घेऊन घरी, शाळेत जातात तर कसं म्हणजे बरं असतं. तर मी आधी ठरवलं होतं की ठरवलं नव्हतं म्हणजे सकाळपासून मला नुसती धाकधूक लागली की काय करू, पूजा करू नको करू. मग सचिनना मी कॉल केला तर सचिन म्हणाले की तू मांडकाम तर कर, मग नंतरचं पुढचं पुढं बघू, मग मी करतो, असंच काही झालं तर मग मी करतो. तर ठीक आहे, माझ्या मनात खूप हे होतं पण ठीक आहे, केलंय सगळं व्यवस्थित झालंय. तर तेच, कारण मी आधी म्हणाले होते की रांगोळी वगैरे टाकली मी नाही केलंय, तयारी पण मी नव्हती काही केलेली. बस एका झाडाचीच फक्त फांदी मला पाच मिळाल्यात, मी त्याच घेतल्या. दही होतं घरी, बाकी सगळं होतं, फक्त त्याचंच एक हे लागलेलं की करू की नको करू, कारण आपण जेवढ्या साहित्यामध्ये मांडतो तर देवाला काहीच हे नसतो. पण एक मनात माझी भीती लागली होती, पण सचिन म्हणाले की काय हरकत नाही, तू मांडकाम कर, मग मी बघतो काय असेल ते पुढे. तर बस देवाच्या कृपेने सगळं काही चांगलं होते. तर या मंडळी जेवण बनवायला जेवण बनवते, कारण सचिन आणि दर्श येतील दीड वाजता. माझा उपवास आहे पण त्यांना तर जेवण पाहिजे. काय नाही, याची सोयाबीनची त्यांना भाजी बनवते. संध्याकाळी मग परत वेगळं जेवण बनवायला लागणार. सर्दी पण खूप झाली, आवाज पूर्णपणे बसलाय. शिनू मिनूला खायला घालते आणि त्यांचे मालक पण आलेत, म्हणजे शैलेशभाई आलेत, त्यांना परत द्यायला लागणार. बस एक महिना या पंचवीस दिवस आमच्याजवळ होते. त्यातला एक आहे तो तर खूपच झोपतो, त्याला खूप झोप येते.
व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता सुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकरे जठरी जन्मविला दाता सहस्रवदनी भूधर नकुरे गुणगाता जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी मातुलिंग खेटक रवी किरणी झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. बघती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. पराशक्ती अगम्य हिमगजता गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे.
तर मंडळी, संध्याकाळची आरती आम्ही दोघांनी मिळून सोबतच केली. सचिन पण आले लवकरच ऑफिसवरून आले आणि मग तिघांनी पण आम्ही आरती वगैरे करून, दर्श पण पाया पडत होता. पप्पा त्याला म्हणत होता की आरती घे, तर त्याच्याकडनं आरती वगैरे घेतली. सचिनने पण पाया पडली, कारण गेल्या वेळेस त्यांना यायला भेटला नव्हता संध्याकाळी लवकर, तर ह्या वेळेस ते लवकर आले आणि बस पूजा मस्तपैकी पार पडली. सगळं काही झालं, नैवेद्य पण ठेवलं देवाला. आणि आता सचिनने पण टीका लावला आणि दर्शला पण त्याने टीका लावला. आणि आता फक्त जेवणाची तयारी, थोडा वेळ आहे अजून जेवायला. मग तर अशी मस्तपैकी आमची पूजा अगदी व्यवस्थितरित्या पार पडली.
असू दे, हलू नको. बस झालं, बस बस, राहू दे राहू दे.
जरूरत नाही
ती त्याला तो हे होतं, कमल येतो.
चला.
उठ उठ, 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 सावकाश उठ.
शोना.
टीका लावतात.
लावला मी. दर्शला पण लावला थोडा.
टीका लावला
त्याला नको जास्त जास्त नको लावू.
नाही तुला झालं. झालं.